श्रीराम समर्थ. श्री गणेशाला, शारदेला, समर्थ सद्गुरूंना, सुतांना, सनकादिकांना, शुकाचार्यांना वंदन करून क्षणभर नामस्मरण करू. श्रीमद्भागवत सारामृत कथेचे श्रवण करू. ओम नमो भगवते वासुदेवाय. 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 गोपाल कृष्ण भगवान की जय. सच्चिदानंदरूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. श्रोते हो नमस्कार. शुकाचार्य म्हणतात, राजा, भगवंतानी सांगितल्याप्रमाणे देव आणि दानवांनी समुद्र मंथन करायला सुरुवात केली. त्यातनं वेगवेगळे रत्न आले, सगळ्यांनी ते वाटून घेतले. अमृताचा कुंभ पाहिला. दानवांनी धन्वंतरीच्या हातातून तो हिसकावून घेतला आणि अमृताचा कुंभ घेऊन दानव पळायला लागले. देवांनी भगवंताला याचना केली. भगवंतांनी त्यांना सांगितलं, तुम्ही काळजी करू नका, अमृत मिळवून देण्याची जबाबदारी माझी. आपापसामध्ये दैत्यच भांडायला लागतील त्या अमृतासाठी. आणि तसंच झालं. काही अंतरावरती पळत गेलेल्या दैत्यांमध्ये आपापसात भांडणं सुरू झाले की हे आधी कोणी अमृत प्राशन करायचं, हे इकडे ह्यांचं भांडण सुरू होतं. तेवढ्यात एतस्मिन्नंतरे विष्णू सर्वोपाय विधिश्रवः योषिद्रूपमनिर्देश्यम दधार परमाद्भुतम. एवढ्यात सर्व युक्त्या जाणणाऱ्या भगवंतांनी अत्यंत अद्भुत आणि अवर्णीय अशा स्त्रीचं रूप धारण केलं. भगवान मोहिनी रूपामध्ये प्रगट झाले. गोपाल कृष्ण भगवान की जय. भगवान मोहिनीच्या रूपामध्ये प्रगट झाले. पिवळ पातळ ग पिवळ पातळ बुटेदार, अंगी काचोळी हिरवी गार, पीतांबराची ग पीतांबराची खोवून कास. भगवंतांनी अलौकिक रूप धारण केलं. बिंदी बीज वरा बिंदी बीज वराग भाळी शोभे, करणी बाळ्यान वेल झुबे, इचान थेला ग इचान थेला हिरवे घोस, भक्त येतील दर्शनास.
सरी ठुशीन ग सरी ठुशीन मोहन माळ, जोडवे मासोळ्या पैंजन चाळ, पट्टा सोन्याचा ग पट्टा सोन्याचा कमरेला. भगवंत प्रगट झाले, तिच्याकडे बघावं. अहो, असुरांच्या हातामध्ये अमृत होतं, त्या अमृताच्या वाटणीसाठी भांडण चाललं होतं. ते भांडण विसरून सगळेजण त्या मोहिनीकडे पाहायला लागले, मोहिनीच्या मागे धावायला लागले. अमृताचा घट घेऊन त्या मोहिनीच्या मागे पळतायत, म्हणतायत काय, अहो रूपमहो धाम अहो अस्यानवन्वयः. आपापसात म्हणायला लागले, किती अनुपम सौंदर्य आहे, किती हे तेज, काय हिचं नवतारुण्य, असं मनात म्हणत एकमेकांना बोलत तिच्याकडे पळत गेले. काम मोहित होऊन त्यांनी तिला विचारलं, हे कमलनयने, तू कोण आहेस, कुठून आली आहेस, काय करू इच्छितेस? हे सुंदरी, तू कोणाची कन्या आहेस? तुला पाहून आमच्या मनामध्ये खळबळ उडाली आहे. आम्ही तर असं समजतोय की आतापर्यंत देव, दैत्य, सिद्ध, गंधर्व, चारण आणि लोकपालांनी सुद्धा तुला स्पर्श केला नसेल, मग माणूस तुला कुठून स्पर्श करेल? हे सुंदरी, विधात्याने दया येऊन शरीर धारण करणाऱ्यांची सर्व इंद्रिये आणि मन तृप्त करण्यासाठी तुला इथे पाठवले काय? हे मानिनी, आम्ही भाऊबंद असूनही आम्हा सर्वांना एकच गोष्ट पाहिजे आहे, म्हणून आमच्यात एकमेकांविषयी वैर निर्माण झालंय. हे सुंदरी, तू आमचं भांडण मिटवावं अशी आमची इच्छा आहे. वयम कश्यपदायादा भ्रातर कृतपौरुषाः. आम्ही सर्वजण कश्यपाचे पुत्र असल्या कारणाने सख्खे भाऊ आहोत. अमृतासाठी आम्ही सर्वांनीच प्रयत्न केले आहे, म्हणून तू निष्पक्षपातीपणे आम्हाला असं वाटून दे की ज्याच्यामुळे आमच्यामध्ये भांडण होणार नाही. असुरांनी अशी प्रार्थना केल्यावर लीलेने स्त्रीवेशधारी भगवान किंचित हसले आणि सुंदर नेत्र कटाक्ष टाकीत त्या असुरांना म्हणाले, कथ कश्यपदायादा पुंश्चल्यान्मयि संगताः विश्वासं पंडितो जातु कामिनीषु न यातिः. आपण महर्षी कश्यपांचे पुत्र असून मज कुलटेच्या मागे कसं काय लागले? कारण विवेकी मनुष्य स्त्रियांवर कधीही विश्वास ठेवत नाही. दैत्यांनो, लांडगे आणि व्यभिचारिणी स्त्रिया यांच्याशी केलेली मैत्री फार काळ टिकत नसती, कारण ती दोघेही नेहमी नवनवीन शिकारीच्या शोधात असतात. शुकाचार्य म्हणतात, राजा, मोहिनीच्या त्या मोहक वाणीने दैत्यांच्या मनामधले अधिकच विश्वास उत्पन्न झाला. त्यांनी मनापासून मोठ्याने हसून अमृताचा कलश मोहिनीच्या हातामध्ये दिला. नंतर अमृत कलश घेऊन किंचित स्मित हास्य करीत भगवान म्हणाले, उचित असो वा अनुचित, मी जे काही करीन ते तुम्हाला मान्य असेल तरच मी हे अमृत वाटील.
मोहिनीचं हे बोलणं ऐकून मोठमोठ्या दैत्यांनाही त्यातली खूबी समजली नाही, त्यातला बारकावा समजला नाही. आता त्यांनी बघितलं, हिच्यावरच सगळं सोडून द्यायचं ठरलं होतं, हिच्या मनासारखं वागायचं ठरलं होतं. सगळ्यांनी एकमताने बघितलं, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. सगळ्यांनी सांगितलं हरकत नाही, तुला जे वाटेल ते तू कर. अशा प्रकारे दैत्यांचा आणि मोहिनीचा संवाद होतोय न होतोय, देव तिथे पळत आले. देवांनी पाहिलं, हा अमृताचा कुंभ आमचा आहे. दैत्यांनी बघितलं, नाही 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 सुंदरी, हा अमृताचा कुंभ आमचा आहे. तिने पाहिलं, असं नाही, हे काय नेमकी मला सांगा, हे तर अनुचित घडतंय, नेमकी हे आहे कुणाच्या मालकीचं? देव बघायला लागले आमच्या मालकीचं आहे, दैत्य बघायला लागले आमच्या मालकीचं आहे. तिने पाहिलं, असं नाही, खरं सांगा. आता मात्र प्रश्न पडला. देवांनी पाहिलं आमचं आहे, हे बघतायत आमचं आहे. हिने बघितलं, हे बघा तुम्ही मान्य केलंय ना की मी जे करील ते, तर मग ठीक आहे, आता हेही माझं म्हणतायत, तुम्हीही माझं म्हणतायत, असं करा दोघंही जण बसा, दोघांनी दोन्हीकडनं बसा, दोघांनाही मी हा प्रसाद वाटते. हे पाहिल्यावर दैत्यांच्या लक्षात यायला पाहिजे होतं खरं म्हणजे. दैत्यांनी पाहिलं, ठीक आहे, आता काहीच मिळणार नाही आणि ही सुंदरी रागराग निघून जाईल, त्याच्यापेक्षा बसू. म्हणून दैत्य एकीकडे पंक्तीने बसले आणि देव एकीकडनं पंक्तीने बसले. पण ज्या वेळेला मोहिनीपासून दोघेही पंक्तीला बसले तेव्हा उजव्या बाजूला बसले दैत्य आणि डाव्या बाजूला बसले देव. आता पंक्तीला तर उजव्या बाजूनी वाढायला सुरुवात करायचा असा नियम आहे. मंडळी, मोहिनी मात्र चतुर होती. मोहिनीने पाहिलं, अमृताचा कुंभ समोर घेतला. पहिल्या दैत्याने ओंजळ केली, तेवढ्यामध्ये तिने आपल्या लालित्यपूर्ण वर्तनाने दैत्यांना मोहून टाकलं. हातात ओतायची नुसती फक्त कृती करते, ओतत नाहीये. अगदी लालित्यपूर्ण तिचं हे वागणं दैत्यांना वाटतंय वा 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 वा, ही आपल्यासोबत क्रीडा करतेय. मोहिनीने कुंभ आपल्या कमरेवरती घेतला, आपली कंबर डोलवत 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 त्या दोघांच्याही पंक्तीच्या मधून ती या बाजूपासून त्या बाजूपर्यंत गेली. आता पंक्तीकडे तिने पुन्हा तोंड फिरवलं. आता देव उजव्या बाजूला आले आणि दैत्य डाव्या बाजूला आले. आणि मग काय ओ, हातामध्ये तिने देवांच्या अमृत ओतायला सुरुवात केली. जन्मतःच क्रूर असणाऱ्या असुरांना अमृत पाजणं म्हणजे सापांना दूध पाजण्यासारखं अन्यायकारक होणार आहे. म्हणून भगवंतांनी असुरांना अमृत दिलं नाही. भगवंतांनी देव आणि असुर यांच्या दोन वेगवेगळ्या पंक्ती करून आपापल्या पंक्तीत त्यांना बसवलं आणि अमृत वाटायला सुरुवात केलं. परीक्षिता, आपण दिलेला शब्द असुर पाळत होते, त्यांचे तिच्यावरही प्रेम होते. शिवाय स्त्रीशी भांडणं त्यांना कपटीपणाचं वाटत होतं, म्हणून हे सगळं पाहून ते गप्प बसले.
मोहिनीवर अत्यंत प्रेम जडलेलंच होतं. आपला प्रेम संबंध तुटू नये म्हणून ते भिवून होते. मोहिनीने सुद्धा अगोदर त्यांचा मोठा सन्मान केला, त्यामुळे ते मोहिनीला काही वेडवाकडं बोलले नाही. त्याच वेळेला देवांना हा अमृताचा लाभ मिळतोय हे लक्षात आलं राहूच्या. हे जेव्हा राहूच्या लक्षात आलं त्यावेळेला त्यांनी पटकन देवाचा वेश धारण केला. देवांच्या पंक्तीत येऊन बसला तो कुठे? चंद्र आणि सूर्याच्या मध्ये. सूर्याच्या हातावर अमृत पडलं, सूर्याने प्राशन केलं. मध्ये राहू येऊन बसला होता, राहूच्या हातावरती अमृत पडलं. राहूने आपली ओंजळ तोंडाला लावली, तेवढ्यात चंद्राने बघितलं, देवा देवा हा असुर आहे. असुर आहे म्हणल्याबरोबर भगवंतानी पटकन दिशी ते मोहिनी रूप टाकून दिलं. चतुर्भुज भगवंतानी रूप धारण केलं आणि हातातल्या गर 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 सुदर्शन चक्राने राहूचं धडा वेगळं मस्तक केलं. अमृत पिताच भगवंतानी आपल्या तीक्ष्ण धारेच्या चक्राने त्याचं मस्तक उडवल्याबरोबर अमृताचा संसर्ग न झाल्यामुळे त्याचं धड खाली पडलं, पण मस्तक मात्र अमर झालं, कारण ते अमृत तोंडात गेलं होतं, गळ्यातून खाली उतरायचं बाकी होतं. जसं का अमृत गळ्यातनं खाली उतरायचं बाकी होतं, धाडकन शरीर पडलं पण मस्तक अमर झालं. म्हणून ब्रह्मदेवांनी त्याला ग्रह बनवलं. तोच राहू पौर्णिमा आणि अमावस्येला वैरभावाने बदला घेण्यासाठी चंद्र आणि सूर्यांवर आक्रमण करतो. जेव्हा बहुतेक देव अमृत प्याले तेव्हा सर्व लोकांचे कल्याण करणाऱ्या भगवंतांनी मोठमोठ्या दैत्यांच्या समोरच आपलं खरं रूप धारण केलेलंच होतं. परीक्षिता, पहाना, देव आणि दैत्य दोघांनीही एकाच वेळेला एकाच ठिकाणी एकाच हेतूनी एकाच वस्तूसाठी एक विचाराने एकच कर्म केलं, परंतु फळ मिळण्यात फरक झाला. त्यापैकी देवांनी अगदी सहजपणे अमृत प्राप्त करून घेतलं, कारण त्यांनी भगवंताच्या चरण कमल रजाचा आश्रय घेतला होता. परंतु त्यांपासून विन्मुख असल्यामुळे असुर अमृतापासून वंचित राहिले. मनुष्य आपले प्राण, धन, कर्म, मन आणि वाणी यांच्याद्वारे शरीर, पुत्र यांसाठी जे काही करतो ते व्यर्थ आहे, कारण त्याच्या मुळामध्ये भगवंताहून आपण वेगळे आहोत ही भेदबुद्धी असती. परंतु त्याच प्राण इत्यादी वस्तूंच्याद्वारे भगवंतासाठी जे काही केलं जातं ते सर्व भेदभावरहित असल्याकारणाने सफल होतं. जसं झाडाच्या मुळाला पाणी घातलं की त्याचं खोड, फांद्या हे सगळे संतुष्ट होतात, सगळ्यांना पाणी मिळतं. त्याप्रमाणे भगवंतासाठी कर्म करणाऱ्याने लक्षात ठेवायचं की ते भगवंतापर्यंत जातं आणि भगवंतासाठी कर्म केलं की ते सगळ्यांना मिळतं.
असुरांना मात्र या ठिकाणी अमृत मिळालं नाही. भगवंतानी ते मोहिनी रूप जे धारण केलं होतं ते मोहिनी रूप पाहिलं त्यावेळेला सगळ्या देवांनाही त्याचा मोह झाला होता. देव आणि दैत्य यांच्या एकमेकांच्या लक्षात आलं घडलेली घटना आणि तिथे देव आणि असुरांचा संग्राम झाला. देव आणि असुरांमध्ये युद्ध झालं आणि ते युद्धानंतर काय घडलं, कशा प्रकारे पुढचा कथाभाग झाला, उद्याच्या भागामध्ये श्रवण करू. आणि हो श्रोते हो, सगळ्यात महत्त्वाची सूचना, आजपासून 7 दिवसांनी अयोध्येतील रामजन्मभूमीवर भगवंताचा मोठा दिव्य प्राण प्रतिष्ठा सोहळा आहे. यानिमित्त आजपासून आपण आपल्या या Avirat Dasnavmi Mahotsav या यूट्यूब चॅनलवरती सकाळी ठीक 9 वाजता प्रभाते मनी रामचिंतित जावा या आशयाने भगवान श्रीरामांचे गुण यश कीर्ती यांचे अल्पमतीने वर्णन करण्याचा प्रयत्न करणार आहोत. सगळ्या भाविकांनी याचाही लाभ घ्यावा ही नम्र विनंती. आजपासून सकाळी ठीक 9 वाजता 22 जानेवारीपर्यंत या दिव्य कथेचाही आपण लाभ घ्यावा ही विनंती. जय जय रघुवीर समर्थ.